सध्या ऑनलाईन फसवणुकीचे अनेक प्रकार घडत आहेत. या प्रकारांना अशिक्षित वयोवृद्धच नव्हे तर माहिती तंत्रज्ञानाशी परिचित नागरिकही बळी पडल्याचे रोजच कुठे ना कुठे तरी ऐकायला मिळाले. ठगांनी असेच एक जाळे थेट जिल्हाधिकाऱ्यांपुढे फेकले आहे. मात्र जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्या सतर्कतेमुळे भामट्यांना डाव यशस्वी झाला आहे. सविस्तर वृत्त असे, मंगळवारी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या भ्रमणध्वनीवर शालेय विद्यार्थ्यांच्या बस अपघाताचा संदेश आला. संदेशात नमूद क्रमांकावर संपर्क साधला असता घाटकोपर येथील विद्यार्थ्यांची बस मुंबई नाका येथे अपघातग्रस्त झाल्याची आणि त्यात चौघांचा मृत्यू तर पंधरा जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली. तसेच परतीच्या प्रवासासाठी मदतीची आवश्यकता असल्याचे सांगण्यात आले. तात्काळ कृती करत जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार निवासी उपजिल्हाधिकारी वाघ यांनी नायब तहसीलदारांना घटनास्थळी जाण्यास सांगितले. आपत्ती व्यवस्थापन शाखेने नियंत्रण कक्ष आणि पोलीस निरीक्षक मुंबई नाका यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली. मात्र नाशिक परिसरात सकाळी आठ ते बारा या कालावधीत असा कोणताही अपघात झाला नसल्याचे स्पष्ट झाले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.